हॅलो मित्रांनो, तर आज या व्हिडिओमध्ये आज आपण जाणार आहोत बनेश्वरला. बनेश्वर मंदिर हे एक लोकप्रिय पर्यटक स्थळ आहे जे की नसरापूर शेजारी आहे. रूमचं आणि बनेश्वर मंदिराचे अंतर दोन ते तीन किलोमीटर आहे. त्यानंतर बनेश्वरला जाताना खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे. आतमध्ये आल्यानंतर खूप असे दाट झाडं आहेत. त्यानंतर मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला मंदिराच्या शेजारी पार्किंगची सुविधा आहे. हे आहे मेन प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दोन कुंड पाहायला मिळतील, जे की पहिल्या कुंडामध्ये मासे आहेत आणि दुसऱ्या कुंडामध्ये कासव आहेत. मंदिरामध्ये आल्यानंतर हातपाय धुण्याची सुद्धा सुविधा आहे.
दर्शन झाल्यानंतर बाहेर येताना पार्किंगमध्ये मित्राला दिसते थार. मित्राला आणि मला थार खूप आवडते, तर थारसोबत थोडे फोटो क्लिक केले. मंदिराच्या गेटवर कणसाचं दुकान होतं, पण आमचं पाया पडून आल्यानंतर कणीस खायचं ठरलं. सो आम्ही आतमधून पाया पडून आल्याच्या नंतर कणीस खाल्लं. तर कणी कणीस खाताना थोडी काकूसोबत गप्पा गोष्टी केल्या आणि कणीस हे एक कणीस वीस रुपयाला होतं. तर काकूशी थोडी आम्ही बार्गेनिंग केली आणि वीसचं कणीस आम्हाला पंधराला भेटलं. तर फर्स्ट कणीस माझंच भाजलं. तर व्हिडिओ बनवायच्या नादात मला बारीक कणीस भेटलं आणि मित्रांनी मोठी मोठी कणसं खाल्ली. मग आम्ही कणसं खात खात रूमवर आलोत. तर अशा प्रकारे हा ब्लॉग इथे संपला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.